नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा एप्रिल वार गुरुवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एक, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे ऐंशी, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक सतराशे एक, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे एकोणऐंशी, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे अठ्ठेचाळीस, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. भुसावळ आवक पासष्ट, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.